नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळी सर्वांना गुड मॉर्निंग. आणि सकाळची वेळ आहे, तर बैला बांधण्यासाठी रानामध्ये आलो होतो. तर हे पहा, तुम्हाला दिसत असतील, कारण आमच्या इकडे पहिल्या पहिल्यांदा जनावर जे असतात ते बाहेर कुठंतरी ठोकतात, जिथं गवत असतं, काही चारा चांगला असतो त्या ठिकाणी म्हणजे बांधून दिले असतात. तर यांना आता आपण चांगले लांब कासरे म्हणजे दोरखुंड आपण लांब आणले आहेत आणि त्याच्यामुळं ते लांबपर्यंत असे मोकळ्या ठिकाणी थोडं गवत असतं त्या ठिकाणी लांबपर्यंत चरतात. तर लांब लांब तिन्ही बैल जे आणले आहेत आम्ही ते ठोकून दिले. त्याच्यानंतर आता दुपारी परत त्याला पाणी पाजण्यासाठी आम्ही येणार आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो कसे ठोकले आहेत ते मित्रांनो. तर हे पहा, ह्या ठिकाणी एक ठोकला आहे, दुसरा बैल तिथं ठोकला आहे, तिथं पण थोडा चांगला चारा आहे त्याच्यामुळं तिथं ठोकला आहे. आणि एक बैल जो मारतो तो ह्या ठिकाणी एकटाच ठोकला आहे, कारण हा जो बैल आहे तो थोडं लोकांना हाणतो, त्याच्यामुळं इकडच्या बाजूला तो ठोकला आहे. आणि हे पहा, ह्या ठिकाणी त्याचा गज आहे. एकदम मोकळ्या वातावरणामध्ये म्हणजे मोकळ्या ठिकाणी गवत बिवत आहे, त्याला चरण्यासाठी चांगलं. हे पहा, त्याच्या जवळ जरी गेलं तरी त्याला खूप राग येतो मित्रांनो, एकदम रागीट बैल आहे हा. त्याच्यामुळं तिथं आम्हाला जवळ जाण्यासाठी पण थोडी भीती वाटते. हा जो बैल आहे ना तो खूप रागीट आहे, त्याला मी आणतो पण सध्या म्हणजे हातात धरून आणायला पण खूप भीती वाटते, कारण बैलांचं जनावरांचं सांगता येत नाही काय करतील ते, एकदम वरती तरी सींग घालून उडून देतील, त्याच्यामुळं भीती वाटते आणायला. पण कसं तरी आणायलाच लागतं, कारण आमचं जनावर आहेत म्हणजे ते आम्हालाच आणायला लागतील, लोकं काय आणून बांधून देणार नाहीत. तर जाऊया पुढे, तिथं आपण तिथं एक गुरांचा कळप दिसतो मित्रांनो, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. आणि तो कळप जो आहे त्याच्यातली एक बकरी जी आहे ती त्या दिवशी दोन तीन दिवस झालेत बिबट्यानी धरली होती. तर तिथं जाऊ आणि त्या गुरांच्या कळपाच्या मालकाकडे थोडी माहिती घेऊ, कसं बकरी धरली बिबट्याने ती. तर तिथं जाऊन आता तुम्हाला मी दाखवतो. तर हे पहा मित्रांनो, हो जो गुरांचा कळप आहे, ह्या कळपामधली एक बकरी जी आहे ती त्या दिवशी दोन दिवस झालेत, दोन तीन दिवस ती बिबट्याने धरली होती तिकडे. आणि हे इकडेच चरण्यासाठी आणतात, म्हणजे तो एक मोठा डोंगर आहे तिकडे, नाहीतर ह्या साईडला तिकडे एक जंगल आहे, ह्या जंगलाच्या पाठीमागे तिकडे आणतात. तर कुठं धरली ते आपल्याला माहीत नाही, त्यांना आपण विचारूच तसं तर. आणि हे पहा, पहिला खूप मोठा कळप होता, पण आता आता तो कळप कमी झालेला आहे आणि प्रत्येक वर्षी कमी कमी होत जातोय. म्हणजे आमच्याकडे पहिले गुरं खूप राहायचे आणि त्यामुळं खूप सग म्हणजे सगळ्या माणसांकडेच खूप जनावरे असायचे. तर हे पहा, आता एवढे जनावरं आहेत यांच्याकडे आणि त्याच्यामध्ये दोन तीन बैल आहेत आणि बकरी आहेत. तर याच्यामधलीच एक बकरी त्या दिवशी बिबट्याने धरली होती, पण ती आता सध्या नाही आहे. ती धरली होती बिबट्याने, पण मग ती त्याला जास्त जखम झाल्यामुळं ती आता राहिली नाही. हे पहा, एवढे आता आहेत, म्हणजे एक दोन तीन चार बैल आहेत आणि तिकडे एक गाय आहे, एक एक गाय आहे आणि तिकडे एक त्याचा बछडा आहे लहान. आणि ह्या पहा, दोन चार पाच सहा बकरं आहेत अजून. आणि हा त्यांचा मालक. तर आपण आता त्याला विचारू त्या दिवशी बकरी कशी धरली ते. तर सांगा अंकुश भाई, बकरी कशी धरली त्या दिवशी, कशी काय?
ते टायमाला काय मी होतो नाही.
हा, कोण होता?
हां, दुसरा जयराम होता. त्याची तोंडाशी आणून धरली.
लहान भाऊस ना?
हां.
असा.
हां.
हम्म.
त्याच्या जवळ आणून.
नेमकी त्याच्या जवळ आलती का?
हां, जवळ आले.
बिबट्या पण त्याच्या जवळ आलता?
बिबट्या पण त्या जवळ आला, तो बसला होता मोबाईल पाहत.
हा.
त्यांनी धरली बिबट्याने आणि घेऊन गेला बोकांडीत.
असा. आणि डायरेक्ट बोकांडीलाच धरला, मानलच ना?
हा, मानाला धरला.
असा.
हम्म. मग दुसरे तिसऱ्या दिवशी भुजून खाल्ली.
हम्म. असा. मग थोडी जखम कमी झाली त्याच्यामुळं मग ती मग कारण जास्त दिवस राहती तरी मग ती जखम झाली ती मानलंच का नाही?
हा. हा.
पाठी बिठीला असती जखम तर मग काही नाही, ठेवलं ठेवले असती, पण मग ती जखम मग मानलं, मग त्याच्यामुळं मग ती मरतीच कधो तरी का नाही?
हम्म. हम्म. मरूनच जाते हा.
हम्म. मित्रांनो, अंकुश भाईनी चांगली माहिती दिली, जे घडलं ते सांगितलं खरोखर. तर एकदम म्हणजे अशी घटना आमच्याकडे होतातच. हम्म, जंगल कमी झालेलं आहे आमच्याकडे, पण मग काही म्हणजे डोंगराळ भागात काही थोडं जंगल असतं जास्त, त्याच्यामुळं बिबटे तर आमच्याकडे भरपूरच वाढलेले आहेत. तर ती बकरी जी होती त्याला मानेला खूप जास्त जखम झाली, त्याच्यामुळं मग ती जास्त दिवस टिकती नाही, म्हणजे जास्त दिवस ती राहिली नसती. जास्त जखम असल्यामुळं जखम जास्त होते, त्याच्यामुळं दोन तीन दिवस ती टिकती, त्याच्यानंतर ती मरण पावती. त्याच्यामुळं ती लोकांना भुजून खाण्यासाठी दिली मित्रांनो. तर असे अशा प्रकार आमच्याकडे गावाकडे घडतात. तर मित्रांनो, आज एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं आणि जे घडलं, जे खरोखर घडलं ते तुम्हाला आजच्या ब्लॉग्समध्ये दाखवलं. तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.